असं गूळ खोबरं व्यवस्थित तितका मोदक पण चांगला काय हवे.
हा, असा खाल्ल्यासारखा वाटला पाहिजे मोदक.
हा, म्हणजे मोदक फोडल्यावर कसं तोंडात टाकल्यावर असं रसरशीत सारण लागायला पाहिजे.
होय, एक मोदक खाल्ला तरी असं मन प्रसन्न व्हायला पाहिजे.
पाहिजे. उकडच महत्वाची आहे तरच ना मोदक लुसलुशीत होतात.
होय.
काय हवे.
होय. मग सुरुवातीला जेव्हा लहान असताना मला मोदक नाही यायचे ना, तेव्हा मग मी आईला सुरुवातीला अशा हळूहळू पाऱ्या तयार करून द्यायची.
होय. हा.
मग ती कशी जरी आली पारी तरी त्याची आई मोदक बनवायचीच.
होय. <laughs>
<chuckles>
झाला आपला मोदक तयार.
अगदी भारी.
हाताने राहिना पण निदान आपल्याकडून साचन तर होतात चांगले.
होय, मग शिकायलाच पाहिजे. अगदी मऊ लुसलुशीत झालेत आहेत बघा. बघा कसा मोदक अगदी रसरशीत झालेला आहे, बघूनच खावसा वाटेल. या खायला. बाबे झाली काय तयारी?
हा, झाली तयारी. बाप्पांची पूजा पण घेतली करून.
मग चल पटकन बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य बनवूया.
हा, नमस्कार.
नमस्कार, मी शांती श्रीकांत गजने आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते.
कशी वाटली तुम्हाला गणपतीची पूजा? आपला गणपती बाप्पा बघितलात ना, अंबाबाई बघितलात ना, कशी वाटली ह्याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मागच्या वर्षी देखील गणपतीची पूजा केलेली, गणपती निमित्त विशेष असे व्हिडिओ तयार केले होते आणि ह्या वर्षी देखील तुम्हाला आम्ही गणपती निमित्त विशेष असे वेगवेगळे पदार्थ दाखवणार आहोत, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला नैवेद्यासाठी गोडाचे पदार्थ किंवा आरतीनंतर प्रसादासाठी काय वाटायचं हे देखील तऱ्हेतऱ्हेचे पदार्थ बनवून दाखवणार आहोत. गणपतीला बघा आपण दरवर्षी पारंपरिक पदार्थ बनवतो, पण काही जणांना बघा ते सोडून वेगवेगळे पदार्थ बनवायचे असतात, पण ते बनवायचे कसे माहीत नसतं ना.
हा
म्हणजे कसं कोल्हापुरी आहे त्यांना कोकणातले ट्राय करायचे असतात किंवा कोकणातली माणसं आहेत त्यांना कोल्हापूरचे वेगवेगळे पदार्थ जे बनवायचे असतात, ते आम्ही तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहोत.
हा,
ज्यांना मोदकाची पारी तयार करता येत नाही, आई तुम्हाला ती कशी तयार करायची हे देखील दाखवणार आहे. पण ज्यांना अजिबात काही जमतच नाही त्यांच्यासाठी एक वेगळी ट्रिक आहे, त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटी कळेलच,
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नक्की बघा. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक.
मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक करून दाखवणार आहे.
एकदम सोप्या पद्धतीने उकड कशी काढायची, त्यानंतर आतलं चविष्ट असं सारण कसं तयार करायचं, एकदम परफेक्ट प्रमाणात ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला बनवून दाखवणार आहोत.
हां, एक टोप इथे तांदळाचं पीठ घेतलंय, एक टोप इथे ओलं खोबरं खोवलेलं घेतलंय आणि पाऊण टोप आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे, वेलची पावडर, जायफळ पावडर, तूप आणि मीठ आणि पाणी, एवढंच साहित्य आहे. मी इथे बासमती तांदळाचं पीठ घेतलंय. तुम्ही कुठल्याही तांदळाचं पीठ घेतलात ना तरी चालेल, पण पाण्याचं प्रमाण आहे ना, मी योग्य प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. त्या पद्धतीने तुमचे मोदक अगदी चांगलेच होणार, उकड फसणार नाही अजिबात.
हो, अजिबात फसणार नाही.
हां
तुम्ही नवीन तांदळाचं पीठ घ्या किंवा जुना तांदळाचं पीठ घ्या, आई तुम्हाला एकदम परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण सांगणार आहे ना, त्या प्रमाणात एकदम भारी अशी उकड तयार होतील, एकदम मऊ लुसलुशीत होईल हा मोदक.
हां हां होतात. तांदळाचं पीठ कसं करायचं, तांदूळ स्वच्छ साफ करून धुवून चांगले ना सुकवून घ्यायचे चांगले आणि चक्कीतून असे बारीक असं गंधासारखं पीठ आलं पाहिजे असं, तरच मोदक आपले चांगले होणार ना बाबा.
हा, छान वळणाला येतात.
हां येतात मग.
अशी पारी आपण जेव्हा करतो ना तेव्हा ती तुटत नाही, फाटत नाही, म्हणून एकदम बारीक गंधासारखं एक असं पीठ तयार करून आणायचं.
हां असं आणायचं. बाबे तू सारण करून घे आधी, मग नंतर मी पिठाची उकड काढते मग.
हा, म्हणजे सारण थंड होईपर्यंत ना पिठाची उकड पण तयार होईल.
हां असं.
आता आपण सारण तयार करून घेऊया. एकदम मस्त रसरशीत असं सारण तयार होता. सारण जर तुमचं चांगलं असेल ना तरच मोदक असा खाल्ल्यासारखा वाटतो हा. त्यामुळे सारण तुम्ही ह्या प्रमाणात नक्की बनवा. हे बघा, इथे असं एक टोप ओलं खोबरं घेतलंय. ज्या टोपाने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलं ना त्याच टोपाने आपल्याला ओलं खोबरं आणि गूळ मोजून घ्यायचंय. पण खोबरं मोजताना आपल्याला टोप असा चांगला दाबून भरायचा आहे. खोबरं कसं हलकं असतं ना, गूळ वजनाने जड असतं, म्हणून खोबरं आपल्याला एक टोप छान दाबून असं भरेल तेवढं खोबरं मोजून घ्यायचं आणि त्याच टोपाने असा गूळ मोजून घ्यायचा आहे पाऊण टोप, आणि गूळ असा बारीक किसून घ्यायचा, एकदम बारीक करायचा म्हणजे पटकन विरघळतो. कढईत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ओलं खोबरं टाकायचंय.
आणि खोबरं आपल्याला कसं काळपट नाही घ्यायचंय.
हा, असं पांढरं शुभ्र घ्यायचं आणि गूळ टाकायचा आणि तूप टाकायचं.
हां,
असं एक चमचा टाकायचं, म्हणजे चव आणि सुगंध सारणाला ना मस्त येते.
गूळ पण बाबे कसं चॉकलेटी वगैरे असं घेतलं ना की रसरशीत सारण पण दिसतं चांगलं.
हा, मस्त दिसतं आणि चव पण वाढते.
हां असं.
पूर्ण गॅस कमीच करून आपल्याला गूळ आहे ना खोबऱ्यात चांगला असा वितळून घ्यायचा आहे, विरघळवून घ्यायचा आहे.
हां, जेवढा आपण सारण चांगलं करून असं गूळ खोबरं व्यवस्थित तितका मोदक पण चांगला काय हवे.
हा, असा खाल्ल्यासारखा वाटला पाहिजे मोदक.
हा, म्हणजे मोदक फोडल्यावर कसं तोंडात टाकल्यावर असं रसरशीत सारण लागायला पाहिजे.
होय, एक मोदक खाल्ला तरी असं मन प्रसन्न व्हायला पाहिजे.
पाहिजे.
गुळ बघा पूर्ण असं खोबऱ्यात चांगलं असं विरघळलंय. असं विरघळलं की आता आपल्याला ह्याच्यात ना वेलची पावडर टाकायची आणि जायफळ पावडर.
सुगंध भारी येतो.
होय, आणि चव पण मस्त लागते मोदकाला.
हा.
व्यवस्थित आपल्याला हे ना मिक्स करून घ्यायचंय. असं आपल्याला रसरशीतच सारण ठेवायचा, पूर्ण सुकवायचं नाही, जास्त आपल्याला ते परतवायचं नाहीये. जास्त तुम्ही परतवलात ना, पूर्ण सुक्कं केलात ना की थोड्या वेळानं ते सारण असं कडक होतं. असं रसरशीत आपल्याला सारण बनवून घ्यायचंय. अजिबात पाणी नाहीये. गुळाचं जर पाणी चुकून झालं असेलच ना तर गॅस थोडा वाढवायचा आणि ते पाणी आटवून घ्यायचं. पण असं रसरशीतच हे सारण तयार करून घ्यायचंय.
हा. आता आपण पिठाची उकड काढून घेऊया बघा. इथे मी एक टोप असं पीठ घेतलंय आणि एक टोप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे म्हणायला नको असं पीठ तांदूळ कसे जुने असू दे नाही तर नवीन असू दे, आपण एका टोपाला एक टोप पाणी घेतलं ना की उकड पण चांगली होते. नंतर आपल्याला मळताना पाणी लागलं ना की मग घ्यायचं मग पाणी.
हा, थोडं थोडं पाणी घेऊन ते पीठ मळायचं, पण लागत नाही जास्त पाणी.
हा.
हा, एवढ्या पाण्याच्या प्रमाणात ना पीठ जास्त पातळ पण होत नाही, जास्त असं कडक ताट पण होत नाही.
असं. हा.
एकदम परफेक्ट अशी उकड तयार होते.
म्हणजे कसं नवीन शिकणाऱ्यांसाठी जर पाणी जर जास्त झालं ना तर आपल्याला कसं माहिती पडतं की ह्याच्यात आपण पीठ आता मिक्स करूया. पण नवीन माणसांसाठी कसं आहे माहिती आहे, मग पाणी जर जास्त झालं आणि पीठ पातळ झालं की मग काय करता येत नाही ना, मग टाकून देतात.
होय, प्रश्न पडतो काय करायचं आता.
म्हणून हा काय करायचं. तर आता आपण पिठाची उकड काढूया. एक टोप इथे पाणी घेतलंय. आता आपल्याला ह्या पाण्यात मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कसं मोदकाचं आवरण असं व्यवस्थित चव चांगली लागते, अळणी लागत नाही म्हणून.
हा, अळणी लागत नाही.
आणि एक चमचा आपल्याला असं छोटा एक चमचा ना तूप टाकायचं. तुपान चांगला मऊपणा येतो मोदकाला, पण जास्त नाही आपल्याला टाकायचं आहे.
हा
सारणात आपल्याला तूप टाकायचं आहे, म्हणजे ती तुपाची चव आहे ना सारणात खाताना चांगली लागते मग.
हा, पण आपल्याला उकडमध्ये जास्त तूप नाही टाकायचं, कारण मग ती पारी ना चिकटत नाही काय वेळेला.
हां, चिकटत नाही काय वेळेला, म्हणून थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे आणि पाण्याला चांगली अशी उकळ काढून घ्यायची. पाण्याला बघा उकळ आली आहे आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आणि आता आपल्याला एका हातात असा काविलता घ्यायचा आणि एका हातात असा पिठाचा टोप घ्यायचा आणि पीठ असं टाकायचं. हे बघा. आणि पीठ आपल्याला ना असे चाळूनच घ्यायचं आहे.
आईनं अगोदर हे पीठ चाळून घेतलेलं होतं.
हा, चांगलं असं ढवळून घ्यायचं. उकडच महत्वाची आहे, तरच ना मोदक लुसलुशीत होतात.
होय
काय बे, हे बघा चांगलं असं परतून झालंय.
होय.
आता आपण गॅस बंद करायचा आणि आता आपल्याला ह्याच्यावर असं झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटं झाकण ठेवायचं, म्हणजे म्हणजे पीठ चांगलं ते मुरेल.
पाच मिनिटं झाली तर आता आपण पीठ मळून घेऊया. सगळं पीठ आहे ना हे परातीत ओतून घ्यायचं. जर गरम असेल ना जास्त तर असा पेला घ्यायचा आणि पेल्यानं असं मळून घ्यायचं जरा, म्हणजे हाताला जर चटके बसत असतील ना तर. पण थोडं गरम असताना जसं मळलं ना तर मग चांगलं पीठ मळतं चांगलं. काय हवे असं गरम गरमच असं मळायचं पीठ.
हा
जरासं थंड झालं ना की मग आपण हात घालायचा आणि मळून घ्यायचं चांगलं पीठ. हे बघा असं लागलं ना तरच आपल्याला पाणी लावायचं आहे हाताला. हे बघा असं हाताला पाणी लावायचं आणि असं पीठ चांगलं मळून घ्यायचं. चांगलं पीठ मळायलाच पाहिजे. काय हवे
होय, तरच ती पारी छान होते.
हां
पारी करताना कडा फुटत नाहीत मग.
होत नाही,
बघा पिठाच्या गुठळ्या झाल्या आहेत काय?
अजिबात नाही, गोळे वगैरे झालेच नाही आहेत बघा. आणि पीठ आहे ना हे असं झाकून ठेवायचं आणि लागेल तेवढं आपल्याला असं घ्यायचं पीठ. नाही तर कसं हवेवर कसं पीठ असं उघडं ठेवलात ना की पीठ असं सुकत जातं. आणि असंच जरी ठेवलात ना, बंद जरी ठेवलात तरी हे तांदळाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ हे सुकतंच. म्हणून आपण पाण्याचा हात लावून हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं.
हा
हे बघा गोळे करताना ना पीठ असं करायचं म्हणजे घ्यायला सोपं पडतं. काय बे असं.
हा
आणि जेवढा आपल्याला मोदक लहान मोठा किती करायचा आहे ना तेवढ्या आकाराचा आपल्याला हा गोळा घ्यायचा असा, आणि असा गोल करून घ्यायचा. आणि आता आपण मोदक करायला सुरुवात करूया बाबे.
हा पटापट करून घेऊया.
होय चल. असं आपल्याला ढवळून घ्यायचं चांगलं, वर खाली करून घ्यायचं, नाही तर कसं वरचं वरचं भरतात नाही बे.
हा
असं वरचं वरचं नाही भरायचं, खाली सगळा पाक असतो ना गुळाचा, हे बघा असं. म्हणून असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण मोदक करायला सुरुवात करूया. असा गोळा घ्यायचा आणि परत आपल्याला असं गोळे केलेले असतात ना, आपण असं करून घ्यायचं आपल्याला हे बघा. आणि सुकं पीठ घ्यायचं तांदळाचंच, असं सुकं पीठ घ्यायचं. काही जण तेलावर पण करतात बाबे.
हा म्हणजे त्यांना सवय असते ना.
हां तेलावर. पण पिठात कसं पीठ घेतलं ना थोडं की मोदक पण असा चांगला सरसरत जातो. हा उजव्या हाताचा अंगठा आहे ना तो मध्ये ठेवायचा आणि डाव्या हाताची ही दोन बोटं आहेत ना ती अशी घ्यायची बघा. आणि अंगठा असा हलवत जायचं, ही बोटं अशी फिरवत जायची. हे बघा असं दाबत जायची कडा, म्हणजे कडा पण फुटत नाही. लागलं चिकटलं ना तर जरासं असं पीठ लावायचं, जास्त नाही लावायचं, थोडं लावायचं. पारी हे बघा कडा पण फुटलेच नाही आहेत, म्हणजे उकड आपली चांगली झालेली आहे.
परफेक्ट तयार झाली आहे.
हां बघा, असं पातळ करायची पारी पण मोदक मग खायला चांगला, असा पीठ पीठ वाटत नाही मग असं आहे बघा.
होय.
अशी पा पारी आपल्याला करून घ्यायची आणि त्याच्यात आता सारण भरायचं. किती भारी दिसतंय सारण बघ बाबे.
मस्तच.
मोदक करताना पीठ मळल्यावर कसं हात स्वच्छ धुवून घ्यायचे हा, म्हणजे हाताला पण पारी करताना असं चिकटत नाही, पीठ पीठ नाही तर चिकटत जातं म्हणून असं. आणि आता कळ्या पाडायच्या आहेत. हे पहिलं बोट आहे ना, हे बघा, हे आत टाकायचं आणि ही दोन बोटं आहेत ना, ही दाखवते तुम्हाला, हे बघा, अगदी खालपर्यंत असं जायचं, खाली पकडायचं आणि अशी ही दोन बोटं दाबायची. बघा, हे बोट आहे ना, असं मध्ये टाकायचं आणि ही दोन बोटं साईडने दाबायची पीठ आणि घट्ट धरायचा, म्हणजे कळ्या पण चांगले घट्ट पडतात असे. खालपर्यंत धरायचं म्हणजे खाली पण कळ्या मग चांगले येतात, मोदक चांगला सुबक दिसतो मग बाबे.
हां.
असं झालं करून, कळ्या पाडून झाल्या, अलगद हातांना असं आवळत जायचं. हे बघा, हे सारण वरती आलेलं आहे ना, ते असं दाबायचं खाली आणि हे पीठ उरलेलं आहे ना, हे असं करायचं. मोदक तयार बघा. बाबे मला पाऱ्या करून दे पटापट.
हां, देते.
हा, मग असे पाऱ्या केलेले असतात ना की पटकन मोदक आवळायला होतात मग पटापट.
आणि मग आम्ही जेव्हा मोदक करायला शिकले ना, तेव्हा मी डायरेक्ट असे मोदक नाही करायला घेतलेले. सुरुवातीला ना मी आईला अशा पाऱ्या तयार करून द्यायचे.
हा,
तसं मी मोदक करायला नंतर मग कळ्या करायला शिकले. डायरेक्ट एकदम नाही ना आई शिकले.
आणि मुलांना पण कशी सवय लागते, आपण मुलांना सांगू तेव्हा ना, असं हे कर, ते कर, ते कर, ह्याच्यात हे टाक कर, ते आणून दे, ते टाक.
हां. होय.
कावीळचं म्हणजे भाजी शिजली ना की ही भाजी बघ शिजली आहे काय, असं मुलां हां, असं सांगून सांगून ना माझी मुलं जेवण बनवायला शिकलीत असं.
जरा ढवळ परत जरा. म्हणजे सुरुवातीला जेव्हा लहान असताना मला मोदक नाही यायचे ना, तेव्हा मग मी आईला सुरुवातीला अशा हळूहळू पाऱ्या तयार करून द्यायचे.
होय. हां.
मग ती कशी जरी आली पारी तरी त्याची आई मोदक बनवायचीच.
होय. <chuckles> म्हणजे नाही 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 म्हणायची, हे चांगली नाही तू करत आहेस किंवा असं मी कधी बोललेले नाही कुठलाच पदार्थ असं.
<chuckles> नाही, नाही म्हणायची. हां. होय. ते करत करत मग आईच्या हाताखाली मी सगळं शिकत गेले ना आई.
होय.
बरेच म्हणजे आम्हाला जेव्हा माणसं भेटतात ना तेव्हा सांगतात, काकी तुमचा हा पदार्थ करून बघितला, मिसळपाव करून बघितली पंचवीस माणसांसाठी मिसळपाव करून बघितली, बरोबर झाली, अगदी भारी वाटतं तेव्हा सांगतात तेव्हा.
होय. होय, म्हणजे गणपतीच्या आरतीनंतर प्रसादासाठी वाटण्यासाठी आम्ही मिसळ दाखवलेली पन्नास माणसांसाठी.
हां. असं.
तो व्हिडिओ भरपूर जणांना आवडला, भरपूर जणांनी ती करून बघितला नाही.
होय होय.
नाही
आई, मी पण येतो मोदक बनवायला.
या ना.
मी तुम्हाला म्हटलं ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना हाताने पारी करायला जमत नाही किंवा करायची पण नसते त्यांना अशी साच्याने तुम्हाला ही पारी करून दाखवणार आहेत, मोदक तयार करून दाखवणार आहेत.
साच्यान पण चांगले दिसतात, पण चांगले मोदक.
होय,
मी तुम्हाला आता साच्यातला मोदक करून दाखवतो. असा एक साचा मिळतो, ह्याला सुरुवातीला असं तेल लावून घ्यायचं. तेल लावलं ना की चिकटत नाही. असं पूर्ण पुन्हा असा मिटवून घ्यायचा आणि असा पिठाचा एक गोळा घ्यायचा, त्याच्यात असा ढकलून असं थोडंसं तेल लावून प्रेस करून घ्यायचा असा. त्यानंतर आता सारणाचा एक असा गोळा वरून आपण घालायचा आणि हे जे बाहेर पीठ आले ते असं आत प्रेस करून घ्यायचं. झाला आपला मोदक तयार.
अगदी भारी.
झाला ना चांगला?
मस्तच.
चांगला झालाय.
बाकीचे पण आपण मोदक सगळे तयार करून घेऊया. मला पण असे भरपूर वेगवेगळे काहीतरी बनवायला आवडतं.
होय,
जे जमत नाही ते असं काहीतरी वेगवेगळे हे करून बघायचं.
लग्नानंतर पहिल्यांदाच मी इकडे गणपतीला उकडीचे मोदक केलेले. कोल्हापुरात कसं सहसा उकडीचे मोदक असे करत नाही, करतात.
होय, गव्हाच्या पिठाचेच करतात आमच्या इथे. हे तांदळाच्या पिठाचे लग्नानंतर मी पहिल्यांदाच खाल्ले.
होय, आणि केले पण पहिल्यांदा. मी इथे लग्नानंतर पहिल्यांदाच केले होते मागच्या गणपतीला. तेव्हा मी असे हाताने केलेली पारी आणि हाताने असे मोदक बनवले, पण ह्यांना ते जमत नव्हते, ह्यांना ते करायचे होते, म्हणून ह्यांना तो साचा आणून मग असे मोदक बनवले होते.
हाताने राहिना पण निदान आपल्याकडून साचन तर होतात चांगले.
होय, मग शिकायलाच पाहिजे.
झालं मोदक.
पटापट जमतात मग.
होय. <laughs>
हाताने करतात त्यापेक्षा थोडीशी जाड होतात, पण काही नसण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगले.
होय.
आता यात थोडं सारण भरूया. एक सारणाचा असा गोळा घ्यायचा, तो यात भरायचा. हे बघा, झाला ना चांगला मोदक.
भारी झालाय.
आईने बनवला एवढा नाही हातावरचा, पण.
नाही, बरोबर आहे. <chuckles> मोदक तयार करून घेतलेले आहेत बघा. आता आपण उकडत ठेवूया. इथे मी चाळण घेतली आहे अशी आणि त्याच्यावर आपल्याला हे केळीचं पान टाकायचं आहे. आणि केळीचं पान आपल्याला ना असं फाडून घ्यायचं मधून मधून, हे बघा असं, म्हणजे का अशी वाफ लागते मग चांगली, म्हणून पा हां म्हणून असं पान फाडून घ्यायचं आणि किती बसतील तेवढे असे एक एक ठेवायचे असं.
मस्त वाफले जातात मग.
आता आपण हे वाफवत ठेवूया. पाण्याला बघा उकळ आली आहे आणि मोदक आपल्याला असे उकडत ठेवायचे आहेत. झाकण ठेवायचं आहे, पॅक झाकण ठेवायचं मोदकावर, म्हणजे कसे वाफले पाहिजेत ना ते, चांगले शिजले पाहिजे. असं झाकण पॅक ठेवायचं आहे आणि गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. आणि हे पंधरा ते वीस मिनिटं आपण ना हे मोदक चांगले असे वाफवून घ्यायचे. वीस मिनिटं झालीत आहेत. आता आपण मोदक बघूया. आणि मोदक आपण ना बघायचे आहेत हा, असे वाफलेत काय, म्हणजे नाही शिजले असतील ना मोदक तर हाताला कसे चिकटतात आणि शिजलेले मोदक कसे हाताला असे चिकटत नाही बघा, हे चिकटत नाही आहेत. मग समजायचे आपले हे मोदक चांगले उकडलेत आहेत.
आणि वरची बाजू बघा अशी सुकते.
हा, गरमागरम उकडीचे मोदक तयार. आता हे आपल्याला चाळण काढून घ्यायची आहे आणि मोदक आपल्याला हे थंड करून घ्यायचे. कसे झाले आहेत बघा मस्त मोदक. आणि मोदक उकडल्यावर बघा एक सुद्धा मोदक फुटला नाही आहे, म्हणजे उकड चांगली झालेली आहे पिठाची, त्याच्यामुळे मोदक कसा फुटला नाही, अगदी मऊ लुसलुशीत झालेत आहेत बघा.
आणि हे मोदक आहेत ना अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत राहतील हा, असे कडक किंवा चिवट होणार नाहीत.
राहतील होय, अजिबात नाही होणार. बघा कसा मोदक अगदी रसरशीत झालेला आहे, बघूनच खावसा वाटेल. या खायला. कसे वाटले तुम्हाला हे उकडीचे मोदक? ह्या गणपतीत तुम्ही असेच्या असे मोदक नक्की करून बघा.
आणि बनवून बघितलात ना की आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून पुढे येणारे सगळे व्हिडिओ असेच पाहत राहा. नोटिफिकेशन जर ऑन केला नसेल ना तर नक्की ऑन करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणारे सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पहिल्या मोबाईलवरती येईल तुम्हाला. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.